नमस्कार सर्वांना, तर स्वागत आहे तुमचं आपल्या KM information या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, मुख्यमंत्र्यांनी नुकतीच मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही सुरू केलेली आहे आणि या अन्नपूर्णा योजनेचा लाभ कोणाला भेटणार याच्याबद्दल सर्व सविस्तर व्हिडिओ आपण याच्या अगोदर बनवलाच आहे. तर पहा, तर तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत जर तुम्हाला मोफत गॅस सिलेंडर हवे असेल तर तुम्हाला e-KYC करावी लागणार आहे आणि जर तुम्ही याची e-KYC केली तरच तुम्हाला या योजनेचा लाभ भेटणार आहे. आणि e-KYC फक्त e-KYC करायची असेल तर ते फक्त एकाच मिनिटात होणार आहे. तर ती कशा पद्धतीने करायची हे आपण पाहणार आहोत. तर पहा, मुख्यमंत्र्यांनी अन्नपूर्णा योजनेचा लाभासाठी आता e-KYC करण्यासाठी आवश्यकच आहे, कारण की राज्य सरकारने आता महिलांसाठी अनेक योजना राबवत आहे. एक म्हणजे ती मोफत गॅस सिलेंडर म्हणजेच की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. तर या अन्नपूर्णा योजनेनंतर पात्र महिलेस वर्षाला 3 सिलेंडर हे मोफत देण्यात येणार आहेत. आणि या योजनेची वैशिष्ट्येच आहेत की महिला जास्तीत जास्त महिलांनीही धूरमुक्त वातावरणात त्यांना स्वयंपाक करता यावे, महिला स्वावलंबी व्हाव्या आणि एक सिलेंडर संपलं तर महिलांना दुसऱ्या सिलेंडरसाठी खटाटोप करावी न लागावी याच्यासाठीच ही मुख्यमंत्र्यांनी योजना सुरू केलेली आहे. तर राज्यातील गरीब कुटुंबांना गॅस एजन्सीकडे जाऊन त्या घेऊन येऊ शकत नाही. तर तुम्ही डेली गॅस घेत असाल किंवा महिनाभर तुम्ही एजन्सीकडून जर गॅस घेत असाल तर तुम्ही तिथे जाऊन तुम्हाला KYC करायची गरज नाही. तर KYC कसे करायचे हेच आपण पाहणार आहोत. बघा, लाभार्थ्यांनी बँक खाते आणि बँक खाते आपल्या आधार कार्डशी लिंक करून घ्यायचं आहे आणि जर लिंक नसेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आता राज्यातील गरीब महिलांच्या कुटुंबांना, ज्या महिलांच्या नावावर गॅस एजन्सीमध्ये नोंदणी आहे तर त्याच महिलांना याचा लाभ भेटणार आहे. आणि त्यांचं मेन उद्देशच आहे की ज्या गरीब महिला आहेत त्यांना धूरमुक्त वातावरणात स्वयंपाक करता यावा व त्यांना त्यांच्या आरोग्यामध्ये सुधारणा व्हावी व त्यांना गॅसचा वापर करण्यास प्रोत्साहन देण्यासाठीच ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. तर गॅस जोडणी घेण्यास आणि त्याचे पूर्ण भरण करण्यास आर्थिकदृष्ट्या काही महिला ह्या असक्षम असतात, त्यामुळे त्यांच्यासाठी ही योजना मुख्यमंत्र्यांनी सुरू केलेली आहे. आणि त्यामुळे पर्यावरणाची हानी होणार नाही, कारण की ज्या महिलांना गॅस पुरवठा होत नाही किंवा ज्या महिलांची आर्थिक परिस्थिती अशी नाही आहे की त्यांनी गॅस घेऊ शकतात, तर त्या महिला म्हणजे जंगलातून वगैरे लाकडे वगैरे गोळा करून ते स्वयंपाक करतात, तर त्यांना धूरमुक्त वातावरणात स्वयंपाक करता यावा आणि दुसरं म्हणजे की पर्यावरणाची हानी रोखता यावी म्हणूनच ही योजना सुरू करण्यात आली आहे. आणि या योजनेअंतर्गत राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजना आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याच्यामध्ये ज्या महिला पात्र असतील या सर्व महिलांना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ भेटणार आहे. आणि KYC कशा पद्धतीने करायची तेच आपण पाहणार आहोत. बघा, KYC करण्यासाठी आपल्याला आपल्या जवळच्याच गॅस एजन्सीकडे जावं लागणार आहे. जी कोणती आपली गॅस एजन्सी असेल तिथं जायचं आहे आपण आणि तिथं जाऊन आपल्याला आधार कार्ड आणि आपलं बँकेचे खाते घेऊन, बँकेचे जे पासबुक आहे ते घेऊन आपल्याला गॅस एजन्सीकडे जायचं आहे आणि तिथे जाऊन आपल्याला e-KYC करायचे आहे. आणि आपल्या बँकेला जर आधार लिंक नसेल किंवा आपल्या गॅस कार्डला जर आधार लिंक नसेल तर आपण ते सुद्धा करून घ्यायचं आहे. तर या योजनेअंतर्गत आपल्याला कोणते लाभ भेटणार, तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत महिलांना वार्षिक 3 सिलेंडर हे मोफत भेटणार आहेत आणि ते 3 सिलेंडर मोफत भेटण्यासाठी ती महिला जर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत जर पात्र असेल तर तिला या योजनेचा लाभ भेटणार आहे. आणि जरी ती महिला उज्ज्वला योजनेचा जर प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा जरी लाभ घेत असली तरी ती महिला या योजनेसाठी पात्र ठरणार आहे. तर एकूणच मुख्यमंत्र्यांनी अन्नपूर्णा योजनेअंतर्गत खूप महत्त्वाची गरीब महिलांसाठी खूप महत्त्वाची ही योजना आणलेली आहे. तर तुम्ही तुमच्या जर नावावर गॅस एजन्सीमध्ये जर नोंदणी असेल तर तुम्ही सुद्धा या योजनेचा लाभ घ्या आणि आपल्या जवळच्याच गॅस एजन्सीमध्ये जाऊन आपलं e-KYC करून घ्या. आणि e-KYC करताना आपला आधार कार्ड आपल्या बँकेशी लिंक करून घ्या आणि आपलं आधार कार्ड गॅस एजन्सीचे जे कार्ड असते आपलं तर त्या कार्डला लिंक करून घ्या. तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना राज्यातील गरीब कुटुंबातील महिलांचा सहभागासाठी सुविधा पुरवण्यासाठी करण्यात आलेली आहे. तर या योजनेअंतर्गत महिलांना वार्षिक ज्या सिलेंडरची किंमत म्हणजे वार्षिक किंमत असेल, ज्यावेळेस ज्या महिला सिलेंडर खरेदी करणार आहेत त्यावेळेस ज्याची ती किंमत असेल तर त्या किमतीनुसारच त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत आणि एकूणच महिलांच्या आरोग्यात सुधारणा होण्यास मदत मिळणार आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांना शेअर करा आणि आपल्या KM information या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि एक लाईक जरूर करा. धन्यवाद.